नमस्कार. शिंके, फुंके आणि थुंके हे तंबाखूचं व्यसन करणाऱ्यांचे तीन प्रकार आहेत. याच्यातले शिंके म्हणजे आपल्या चिमटीमध्ये तपकीर घेऊन ती आपल्याच नाकपुडीमध्ये चोंदून नंतर फटाफट शिंका देणारे ते शिंके. आपल्या तोंडामध्ये सिगरेट देऊन ती शिलगावून पुढच्या काही वेळामध्ये आजूबाजूचा सगळा आसमंत सिगरेटच्या धुराने व्यापून टाकणारे ते फुंके. आणि थुंके म्हणजे पान मसाला, तंबाखू किंवा अन्य काही तोंडामध्ये चघळत राहून वेळोवेळी शेजारी असणाऱ्या भिंतीवर, इमारतींच्या कोनाड्यामध्ये किंवा अन्य कुठेही पचापचा पिचकाऱ्या मारत राहणारे ते थुंके. कलकत्त्याचा हावडा ब्रिज हे आपल्या सगळ्यांना माहीत असलेलं एक महत्त्वाचं ठिकाण आहे आणि आपल्या भारताचं ते एक वैभव आहे. 1943 साली म्हणजे ब्रिटिशांच्याच राजवटीमध्ये जनतेसाठी खुला झालेला हा पूल 700 मीटर लांब आहे, 30 मीटर रुंद आहे आणि या 700 मीटरच्या लांबीमध्ये कुठेही त्याला खालून एखाद्या खांबाचा म्हणजे पिलरचा सपोर्ट दिलेला नाही. असा महाकाय पूल बनवण्यासाठी जे लोखंड म्हणजे पोलाद लागणार होतं ते टाटा कंपनीने विशेष प्रयत्न करून तयार केलं होतं, कारण गंगेच्या पाण्यावर कायम उभा राहणारा हा पूल आणि आजूबाजूची आर्द्रता किंवा बाष्प, कलकत्त्यामध्ये होणारा पाऊस आणि तितकाच मोठा उन्हाळा हे सगळं सहन करण्याची ताकद असलेला पूल बांधायचा तर त्यासाठी विशेष पोलाद हवं होतं आणि ते भारतातल्या टाटा स्टील कंपनीने निर्माण करून दिलेलं होतं. तसंच आपण जर बारकाईने बघितलं तर या भल्या मोठ्या पुलाला कुठेही नट बोल्ट लावलेले नाहीत, तर सगळं पुलाचं बांधकाम हे रिवेटच्या मदतीने करण्यात आलेलं आहे. आता याच्या पुढची गमतीची बाब म्हणजे आपल्या देशाचं आणि कलकत्ता शहराचं भूषण असलेला हा हावडा ब्रिज दर 2 वर्षांनी रंगवावा लागतो. आता या रंग लावण्याचं जे कारण आहे ते आपल्याला कळलं तर आपण कुठेतरी नक्की भारतीय म्हणून खजील होऊ याची मला खात्री आहे. मगाशी सांगितलेले जे थुंके होते ते सगळे थुंके या 700 मीटर लांबीच्या पुलावरून जाताना, कधी पायी चालत जाताना, कधी वाहनामधून जाताना आपल्या वाहनाच्या खिडकीची काच खाली करून पचकन थुंकतात आणि काही महिन्याच्या किंवा वर्षभराच्या अवधीमध्ये या पुलाचा साधारण खालून 4-4.5 फुटापर्यंतचा सगळा भाग लाली लाल करून टाकतात. आता दिसायला हे जेवढं वाईट दिसतं तेवढंच त्या पुलाचं आयुष्य कमी करणारं ठरतं, कारण या पान तंबाखू गुटख्यामध्ये अशी काही रसायनं आहेत जी टाटा स्टीलसारख्या कंपनीने भक्कम निर्माण केलेल्या पोलादाला सुद्धा कुठेतरी चरे पाडायला किंवा त्याच्यामध्ये अतिसूक्ष्म अशा भेगा निर्माण करण्यासाठी पूर्णपणे सक्षम आहेत. पिचकाऱ्यांनी लाली लाल झालेला असा हा हावडा ब्रिज, मग त्याचं आयुष्य कायम राहावं, त्याला कुठे भेगा चरा पडू नयेत म्हणून मग दर 2 वर्षांनी कलकत्ता महापालिकेला रंगवून टाकावा लागतो. आता अवाढव्य विस्तार असलेल्या या पुलाला जेव्हा रंग द्यायची वेळ येते तेव्हा त्याचं एस्टिमेट जे आहे ते आपलं डोळे फिरवणारं आहे. या पुलावरती कोणत्याही चांगल्या रंगाचा एक हात म्हणजे सिंगल कोट देण्यासाठी किमान 15 लाख लिटर रंग लागतो आणि त्याच्या आधी हा रंगीत झालेला सगळा पूल खाशणीने खासून स्वच्छ करावा लागतो, त्याला साध्या रंगाचा एक हात द्यावा लागतो आणि मग त्याच्यावर दुसरा चांगला टिकाऊ रंग लावावा लागतो. आता हा पूल स्वच्छ करण्यासाठी, तो घासून करण्यासाठी येणारा खर्च, हजारो कामगारांना तिथे व्यतीत करावे लागणारे आपले श्रम, मग रंगकामासाठी रंगाऱ्यांचे श्रम, हा सगळा खर्च खऱ्या अर्थाने आपल्या देशाला एक वायफळ खर्च म्हणून करावा लागतो. या पिकदाण्या मारणाऱ्यांनी जर तेवढा संयम बाळगला तर मग दर 2 वर्षांनी या पुलाला रंगकाम करावं लागणार नाही आणि आपल्या देशाचा, कलकत्ता महापालिकेचा खूप मोठा पैसा सहज वाचण्यासारखा आहे. पण आपल्याकडून हे होणे नाही ही जशी खात्री तुम्हाला आहे तशीच मलाही आहे, कारण आपण जाता येता कुणाचं किती नुकसान करतोय याची तमा किंवा फिकीर बाळगण्याची आपली परंपराच नाही.
आता हावडा ब्रिजचं हे एक उदाहरण आपल्यासमोर आहे. आपल्या देशातल्या कुठच्याही पुलाची परिस्थिती आज हीच आहे. हावडा ब्रिजची देखभाल ही कलकत्त्याची नगरपालिका जाणीवपूर्वक आणि लक्षपूर्वक करते, म्हणून हे सगळं आज बाहेर आलं. पण देशामध्ये अनेक ठिकाणी असलेल्या पुलांची देखभाल नीट होत नसल्यामुळे, या पिचकाऱ्या मारल्यामुळे त्या लोखंडाला आतमध्ये किती इजा झालेली आहे आणि त्यामुळे तो पूल नक्की किती कमकुवत झालेला आहे याचं भानही आपल्याला नाही. त्यामुळे जेव्हा एखादा लोखंडी पूल अचानक कोसळल्याच्या बातम्या कुठून तरी येतात तेव्हा मला असं वाटतं की वारा, वादळ, नैसर्गिक आपत्ती या सगळ्या गोष्टी तो पूल पडायला कदाचित जबाबदार असतील, पण ते पुलाला आतून पोखरून मजबूतीला किडा लावून कमकुवत करण्याचं काम मात्र आमच्या पिचकाऱ्या बहादराने फार पूर्वीपासून करून ठेवलेलं आहे. पैसा पैसा वाचवावा, पैशाला पैसा जोडावा, अनाठाई खर्च करू नये, हे व्यक्तिगत पातळीवर आपण जाणीवपूर्वक आखलेलं किंवा आचरलेलं व्रत असतं. पण जेव्हा देशाचा, समाजाचा पैसा स्टेकला लागतो तेव्हा हे आपण सोयीस्करपणे विसरून जातो आणि मला काय त्याचं ही भावना कायम आपल्या मनामध्ये उचंबळून वर येत असते. आता हे सगळं मी आपल्याला जे सांगितलं ते अरण्यरुदन ठरण्याची शक्यता जास्त आहे हे मलाही माहीत आहे. पण कुठेतरी कधीतरी एखाद्या काडीने प्रकाश पडायला लागेल या एकाच भावनेने मला डाचत असलेला किंवा कष्टप्रद असणारा हा विचार आणि त्याच्या मागचं सगळं कारण मी आपल्यापुढे विशद केलं. या सगळ्याबद्दल आपल्याला काय वाटतं ते खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियांच्या रूपाने जरूर माझ्यापर्यंत पोहोचवा. आपल्याकडून आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.